अनैतिक संबंधाच्या संशयावरून तरुणाची हत्या झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात घडली आहे. यामुळे कोपरगावमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार कोपरगाव शहरात घडलाय. या घटनेनं शहरासह तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजानं घेतली असून पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला. कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदे हे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अवैध धंदे करणारेच हे बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवत तणावाची परिस्थिती निर्माण करतायत. दरम्यान जमाव आक्रमक असल्याने तणावाची परिस्थिती पाहता आणि घटनेचं गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने हे आपल्या फौज फाट्यासह कोपरगावमध्ये पोहोचले असून आक्रमक जमावाला शांत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दरम्यान या प्रकरणी मयताचा भाऊ शाहरुख हरुण पटेल, राहणार आयशा कॉलनी कोपरगाव, यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की माझा भाऊ सोहेल हरुण पटेल, वय वर्ष 28, याला एका आरोपीच्या पत्नीसोबत अफेअर असल्याच्या संशयावरून अनेक जणांनी भूमी अभिलेख कार्यालयाजवळ एका मॅजिक वाहनात बसून मारहाण केली. त्यानंतर त्याच वाहनात बसून कर्मवीर नगरमध्ये जावेद जमशेर शेख यांच्या शेताच्या प्लॉटमध्ये घेऊन जाऊन लाकडी दांडकं, चाकूने, लोखंडी खिळे असलेल्या बांबूने दोन्ही हातांवर, डोक्यांवर, दोन्ही पायावर, पूर्ण शरीरावर ठिकठिकाणी मारहाण करत त्याला जखमी केलं असून जीवे ठार मारलंय. या प्रकरणी 6 जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर कोपरगाव शहर गुन्हेगारीचं केंद्रच बनलं की काय असा प्रश्न आता अनेकांना पडलाय. गेल्या 3-4 वर्षापूर्वी तत्कालीन पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी खाकीचा दरारा निर्माण केल्याने कोपरगाव शहर बऱ्यापैकी शांत होतं. मात्र त्यानंतरच्या काळात पुन्हा एकही सक्षम पोलीस अधिकारी न मिळाल्याने कोपरगावमध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे. या ठिकाणी जवळपास 10 महिन्याच्या कालावधीत अनेक घटना घडल्या असून गुन्हे दाखल झालेत. मध्यंतरीच्या काळात टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष देतील का असा प्रश्न अनेकांना पडलाय. Bureau report, news today 24, Kopargaon, Ahmednagar.